येत्या आठ तासामध्ये सांगली, सोलापूर, सातारा भाग बदलत वातावरण हे सक्रिय होणार आहे. आजची तेरा नोव्हेंबर दुपारनंतर वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला देखील पाहायला मिळणार आहे. वातावरणातील डेव्हलपमेंट बंगालच्या उपसागरात असलेला लो प्रेशरचा पट्टा तमिळनाडू आणि कर्नाटकच्या बऱ्याच भागांमध्ये आज जोरदार हजेरी लावणार आहे. हुबळीसह दक्षिण कोण कर्नाटक तसेच पश्चिम कर्नाटकमध्येही याची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सबंध कर्नाटकचा भाग जवळपास सत्तर टक्के व्यापण्याची शक्यता आज तो तेरा नोव्हेंबरमध्ये आहे. मित्रांनो, संध्याकाळच्या वेळेला म्हणजे रात्रीच्या दहा ते बाराच्या दरम्यान सांगली, सोलापूर, सातारा, लातूरच्याही दक्षिणेस तसेच पश्चिमेस वातावरण हे सक्रिय होईल. मात्र तेरा नोव्हेंबरला वातावरण हे मध्यम स्वरूपाचे असेल, त्यामुळे घाबरण्यासारखी कंडिशन आज या जिल्ह्यांना नाही आहे. मात्र उद्याची चौदा नोव्हेंबर पावसाची शक्यता तसेच पावसाचं प्रमाण दाट घेऊन येणारी आहे. याचबरोबर पणजी गोवा, त्यामुळे कर्नाटकतील कर्नाटकातील जे बाष्प आहे ते उत्तरेकडे सरकताना आपल्याला मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होताना दिसेल. त्यामुळे पणजी गोवाबरोबरच सिंधुदुर्ग कोकण किनारपट्टीचा सत्तर टक्के भाग व्यापण्याची शक्यता हे येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासापर्यंत दिसते आहे. तरीसुद्धा आजच्या तेरा तारखेला काही तुरळक ठिकाणी तर चौदा तारखेला सिंधुदुर्गच्या पन्नास टक्के भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर सांगलीबरोबरच सातारा, पंढरपूर, इंदापूर, पुणे परिसर, त्यानंतर जुन्नर पट्टा, पालघर, मालवण परिसर यामध्ये पावसाचा रडार बनलेला आहे. पंढरपूरबरोबरच या उत्तरेकडील भागांमध्ये म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यादेवीनगर परिसराचा श्रीगोंदा, कर्जत परिसर देखील हलक्या पावसाच्या रडारवरती मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होत आहे. त्यामुळे हा जे वातावरण बनणार आहे ते पुन्हा ना नाशिकपर्यंतच्या इगतपुरी भागाकडे मुंबई कोकण किनारपट्टीसह हलक्या सरींचा आहे. उर्वरित महाराष्ट्राची रूपरेषा अशा प्रकारे असेल, ज्यामध्ये बीड जिल्हा, धाराशिव पट्टा, बीड जिल्ह्याचा दक्षिणेकडील भाग, पश्चिमेकडील कडाष्टी परिसर भाग या पावसाच्या रडारवरती येतोय. मध्यम स्वरूपाचा पाऊस तर दहा ते पंधरा टक्के भागांनाच याची कॅपॅसिटी आहे. उर्वरित ठिकाणी हे प्रचंड प्रमाणात ढगाळलेलं वातावरण, धुळीचा परिणाम या दोन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये बनणार आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये धाराशिव मराठवाड्याचा भाग, लातूर मराठवाड्याचा भाग, त्यानंतर अंबाजोगाई, केज परिसर देखील या पावसाच्या रडारवरती येतोय. मात्र केज दक्षिण बाजू, अंबाजोगाई दक्षिण बाजू, केज पुन्हा पश्चिम बाजू, त्यानंतर माजरसुंबा परिसरातील दक्षिण बाजू, सोलापूर, करमाळा, बार्शी परिसर देखील दक्षिण ते पश्चिम बाजू यामध्ये बऱ्यापैकी घेण्याची शक्यता दाट आहे. पावसाची तीव्रता पेंडवणी ते मध्यम स्वरूपाची आहे. मात्र धुई धुकं याचा परिणाम मॉडेलनुसार पुढील आठवडाभर या भागांमध्ये कायम असेल. सर्वाधिक जास्त पाऊस होणारी नोंद असणारा जे जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर आणि सा सोलापूर, सिंधुदुर्ग या तीन ते चार जिल्ह्यांना सर्व भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही भागांमध्ये जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे.
आता वळूयात खानदेश आणि विदर्भामध्ये. मागील तीन चार दिवसापासून सतत सांगितल्याप्रमाणे खानदेशला याचा फारसा परिणाम होणार नाही. मात्र ही सिस्टम पूर्णपणे कमी झाल्याच्या नंतर इथे धुळीचा परिणाम आणि धुरकट वातावरणाचा प्रभाव इथे मॉडेलनुसार सोळा सतराच्या काळामध्ये त्यापेक्षाही अधिक दिवसांपर्यंत पाहायला देखील मिळू शकतो. पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यासाठी हा हवामान अंदाज नाही, कारण या भागामध्ये कुठल्याही प्रकारचा पाऊस पडणार नाही आहे. त्यामुळे मराठवाड्यातला दक्षिणेकडील भाग, पश्चिम महाराष्ट्रातला दक्षिणेकडील भाग, कोकण किनारपट्टी एवढ्यापुरताच ही माहिती मर्यादित होती, कारण इकड्या भागांमध्ये वातावरण हे सक्रिय असणार आहे. त्यानंतर बंगालच्याच उपसागरामध्ये पुन्हा सत्तावीस अठ्ठावीसच्या काळामध्ये एक लो प्रेशर झपाट्यानं श्रीलंका मार्गे महाराष्ट्राकडे धाव घेणार आहे. त्यामध्ये सुद्धा संपूर्ण दक्षिण भारत हा कव्हर करेल. दक्षिण भारतावरती असे तीन पट्टे डिसेंबर महिन्यातही डेव्हलप होण्याची शक्यता देखील मॉडेलनुसार व्यक्त होते आहे. डब्ल्यू डीचं वातावरण अद्यापही नॉर्मल कंडिशनमध्ये असल्यामुळे थंडीची तीव्रता देखील महाराष्ट्रावरती तसेच यू पी, बिहार, राजस्थानमध्ये टप्प्याटप्प्याने वाढ होण्यासाठी वातावरण हे सक्रिय जरी असलं तरीही डब्ल्यू डीचा असर अद्यापही पुढील आठवडाभर अशाच प्रकारे चालेल अशी कंडिशन चार ते पाच मॉडेलच्या परिशिक्ष प्रशिक्षणानुसार माहिती मिळते आहे. मित्रांनो, तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत आपणास जी पावसाची अपडेट मिळते आहे ती अपडेट सर्व चॅनलवरती उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न देखील चालू आहे. फेसबुक, इंस्टाग्रामवरती तोडकर हवामान अंदाज सर्च करून तुम्ही ही अपडेट देखील मिळवू शकता. मित्रांनो, अजूनही काही प्रश्न प्रश्न असल्यास किंवा आपल्या मनामध्ये काही सं निक निकोच निसंकोच प्रश्न असतील तर मांडू देखील शकता. पण वातावरण हे दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यासाठीच मर्यादित आहे, त्यामुळे विदर्भाला आणि मराठवाड्याला अद्यापही पुढील आठवडाभर या पावसाचा परिणाम होणार नाही आहे. काही प्रश्नांसाठी आपण तोडकर हवामान अंदाज लाईव्हच्या मार्फत देखील ही माहिती विश्लेषणासहित आपल्या प्रश्नांच्या उत्तरासहित घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानुसार ही माहिती आपल्यापर्यंत प्रसारित करण्याचा देखील आपला खटाटोप आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीस संदर्भात देखील मान्सूनचं आपण अपडेट मॉडेलनुसार व्यक्त केली आहे, ते देखील आपण आपल्या चॅनलवरती देखील पाहू शकता. नक्कीच तुम्हाला त्यामधनं देखील वैज्ञानिक कारण तसेच विविध प्रकारची माहिती देखील मिळण्याचा आपल्याला संदर्भासहित स्पष्टीकरण दिल्याचा प्रयत्न केला आहे. त्यानुसार पुढील वातावरणाचा अपडेट देखील या चॅनलवरती आपण देण्याचा प्रयत्न करू. त्या नक्कीच मात्र गारपीट, धोका, वादळी वारे असे प्रकार महाराष्ट्रात नाही आहेत. त्यानुसार वारे पूर्व ते पश्चिम भागाकडनं वाहतील, दक्षिण महाराष्ट्रात दक्षिणेकडनं उत्तरेकडे वाहतील. धन्यवाद.